मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन यांच्यामार्फत राबविण्यात येत असलेल्या कल्याण Badlapur तीन व चार रेल्वे मार्गिका मुंबई शहर विकास प्रकल्प तीन अ या रेल्वे प्रकल्पाअंतर्गत बाधित होणाऱ्या Badlapur पूर्वेकडील साईनगर परिसरातील काही घरांवर पोलीस बंदोबस्तात मंगळवारी रेल्वे प्रशासनाकडून तोडक कारवाई करण्यात आली. बाधित होणाऱ्या घरांचे M M R D एतर्फे पनवेल काळोखे येथे पुनर्वसन होत होते. मात्र येथील बाधित होणाऱ्या घरमालकांनी त्यांच्या घराचा काही हिस्साच जात असल्याने तो हिस्सा तोडण्यास मागील वर्षीच संमतीपत्र दिल्याने त्यांचे स्थलांतर होणार नाही. बाधित घरांचा हिस्सा बुलडोझरने तोडत असताना जर आमच्या घराचे नुकसान झाले तर आम्हाला भरपाई द्यावी किंवा घरे जसे आहेत तसे बांधून द्यावे अशी मागणी येथील रहिवासी कस्तुरी वाघमारे यांनी केली आहे. तर मी येथे एकोणीसशे नव्वदपासून राहत असून रेल्वे प्रशासनाकडून हे घरे तोडणार आहेत असे आम्हाला फक्त तोंडी सांगितले होते. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत लिखित दिले नसल्याने आम्ही गाफील राहिलो, त्यामुळे आम्हाला सामान हलवता आलं नाही असे येथील रहिवासी सोपान गावंडे यांनी सांगितले.
तर घरं आमची तुटलेली. आता यांनी जी प्रोसिजर केली M M R D M R V सीने, म्हणजे संबंधित रेल्वे प्रशासन जी प्रोसिजर केली, तर ती जर आता जर बुलडोजर त्यांनी आला तर तर त्यांनी आमचं जे घरं हादरणार आणि जे आमचं नुकसान होणार, तर ती आम्हाला भरपाई द्यावी, नाही तर आम्हाला त्यांनी बांधून तरी द्यावं. मोबदला तर काय ते लोक पुरेपूर देणार नाही आहे आजकालच्या म्हणजे मटेरियलच्या हिशोबाने, तर त्यांनी आम्हाला बांधून द्यावं आणि भिंतही बांधून द्यावी, जेणेकरून भविष्य काळामध्ये आम्हाला प्रॉब्लेम उभा राहणार नाही.
मी सोपान गावंडे, साईबाबा नगर इथला ज्येष्ठ नागरिक आहे, प्रॉपर रहिवासी आहे. एकोणीसशे नव्वदपासून मी इथे राहत आहे. तो आज जी कारवाई झालेली आहे त्यांना आम्ही रिक्वेस्ट केलेली होती की तुम्ही फक्त तुमचा जो पाच फुटाचा सहा फुटाचा जो काही हे, हे आहे तर तो जो फे आमच्या झोपडपट्टीच्या फेजला जो लागलेला आहे तो जर तुम्ही मागे घेतला असता पाच सहा फूट तर आमच्या पूर्ण झोपडपट्टीमधले घरं सगळ्यांचे वाचले असते. परंतु त्यांनी त्यांचं स्टँड पकडून राहिले आणि शेवटी आम्ही शांतता राखण्यासाठी दोन ते पाच फुटाचे आम्ही त्यांना ते त्यांना सहकार्य केलं आणि त्याप्रमाणे मग त्यांनी ते काम करून घेतले. आणि प्रॉपरली अशी रेल्वे डिपार्टमेंटने आम्हाला प्रॉपरली नोटीस ज्याला म्हणतात, ज्याला सूचना म्हणतात, ज्याला म्हणजे तुमच्या घरांबद्दल आम्ही तोडफोड करणार आहे अशा सूचना त्यांनी जे लिखित दिलेल्या नाही आहे, त्यांनी ओरली दिलेले आहे. आणि त्या ओरली देत असल्यामुळे आम्ही गाफील राहिलो. कारण का आम्हाला ज्यावेळेस लिखित येईल त्यावेळेस आम्ही आमच्या सामान सुमान हलवण्याची या सगळ्या गोष्टीची व्यवस्था करेल, पण आपल्याला लिखितच नाही, काही आलेलं नाही आहे. मग कोणतीही ऑफिसर येत असेल, त्यांनी जर लिखित देत नसेल तर ते कोणतीही ऑफिसर ओरली सांगत असेल तर आम्ही हे एक प्रकारचं म्हणजे ग्राह्य धरत नव्हतो.
पण आजही आले, शेवटच्या क्षणापर्यंत आले तरी त्यांनी कोणत्याही गोष्टी लिखित दिलेल्या नाही आहेत. त्यांनी फक्त ओरली सांगून आम्ही त्यांच्याशी बातचीत करून ह्या गोष्टी केलेल्या. परफेक्ट तीन घराची केलेली आहे. तीन घरांचे जे मार्किंग केली होती त्याप्रमाणे आम्ही त्यांना ते परमिशन दिले.
साईबाबा नगर Badlapur पूर्व या ठिकाणी कारवाई चालू झालेली आहे. याच्या अगोदर पाच ते सात दिवसापासून सातत्याने इकडे पोलीस प्रशासन इकडच्या रहिवाशांना येऊन घाबरवण्याचं काम करत होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही इकडच्या रहिवाशांची मीटिंग घेतली. इकडच्या ज्या रहिवासी आहेत, आपल्या नफच्या कार्यकर्ता आहेत आणि त्या सुनैना हंडोरे मॅडम, त्याचबरोबर संजय डिलपे, शैलेश साळवे, आशा साळवे या भारत मुक्ती मोर्चा नफच्या माध्यमातून रहिवासीची मीटिंग घेण्यात आली, निवेदन देण्यात आले. ए सी बी साहेब जे आहेत, काळे साहेब, त्यांच्याबरोबर चर्चा करून चर्चा घडून आणली आणि चर्चेच्या दरम्यान काळे साहेबांनी, ए सी बी साहेबांनी आम्हाला सूचना केल्या की तुम्ही कारवाई करण्याच्या अगोदर तुमच्याबरोबर पोलीस प्रशासन हे हे करेल, चर्चा करेल, तुम्हाला सगळी माहिती देईल आणि त्या अनुषंगाने मग पुढे कारवाई होईल. कारण या कारवाईच्या अगोदर जी रीतसर नोटीस द्यायला पाहिजे ती नोटीस इकडच्या रहिवाशांना देण्यात आलेली नाही आहे. दोन हजार तेवीसमध्ये नोटीस दिले ते फक्त तीन घरांना दिलेले. यावेळेस कारवाई करताना जवळजवळ अकरा घरांची नावं आली होती. त्याच्यामुळे बहुजन मुक्ती पार्टी, भारत मुक्ती मोर्चा नफ आणि बामसेफ भारत मुक्ती मोर्चाच्या अंतर्गत सर्व सहयोगी संघटना, इकडचे स्थानिक रहिवासी, स्थानिक रहिवाशांच्या व्यतिरिक्त इतर इकडचे जे काही आजी माजी नगरसेवक आहेत, स्थानीय नेते आहेत, त्यांना पण मान सन्मान देऊन आम्ही या ठिकाणी बोलवलं आणि हे काम जे आहे हे चुकीच्या पद्धतीने होऊ नये याचा प्रयत्न केला.
कडनं घरं खाली करा अशी सूचना देण्यात आल्या. सर्व रहिवासी जवळपास या ठिकाणी तीस ते पस्तीस वर्षापर्यंत पासून वास्तव्यास आहे. त्यांचा उदरनिर्वाह या ठिकाणी आहे, त्यांचा परिवार इथे वाढलेला आहे. तर स रेल्वे प्रशासनाकडनं जी त्यांना तोडक कारवाईसाठी तोंडी मौखिक पद्धतीने जे सांगण्यात आलं, तर हे कुठेतरी न पटणारं होतं. कारण की कोणी आज येऊन गेलं आणि त्यांना सांगितलं घरं खाली करा, तर हे चुकीच्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. तर यासाठी रहिवाशांची मागणी घेऊन आम्ही रेल्वे प्रशासन आहे, D M D M D M R S आणि M V M R V C या ठिकाणी, तसेच M M R M M R D या ठिकाणी पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी आणि प्रत्येक जे त्यांचे जे कार्य अभियंता किंवा का अधिकारी आहेत त्या लोकांना भेटून आम्ही सर्व माहिती दिलेली आहे. आम्हाला या ठिकाणी माहिती पडलं की railway M M R D एला या त्यांचं पर पुनर्वसन करण्याकरता सुद्धा त्यांना सहाय्य करते. पण या सर्व डिपार्टमेंट्समध्ये मिसकम्युनिकेशन दिसून आलं. त्याच्यामुळे संभ्रमाची अवस्था निर्माण झाली आणि इथल्या रहिवाशांना पूर्ण घर जाईल का काय अशी व्यवस्था अशी त्यांना भीती वाटली. त्याच्यामुळे आम्ही आता आम्ही त्यांना सहकार्य केलं, समजून सांगितलं आणि त्याप्रमाणे ज्या ज्या रेल्वे प्रशासनाकडे जे मार्किंग केले गेले आहे पाच फुटापर्यंत, सहा फुटा फुटापर्यंत, दोन फुटापर्यंत, त्या ठिकाणी तेवढीच तोडक कारवाई आम्ही केलेली आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.